स्वराज्य.
त्यांचं रयतेविषयीचं प्रेम.
आपलं नशीब चांगलं आहे की आपण Maharashtra मध्ये जन्माला आलोय.
जर आज महाराज असते तर असं काही त्यांच्यासमोर घडलं असतं, चौरंग केला असता त्यांचा.
गडकिल्ले सद संवर्धनावाल्यांना साधा दगड इकडे तिकडे करायचा असला तरी त्यांना लेटर लिहावं लागतात, खूप खूप कष्ट घ्यावं लागतात आणि तरी त्यांच्या पदरात निराशाच पडते.
आंदोलनं करायला लागतात या गोष्टीसाठी. शिवभक्त एवढे एकत्र येत आहेत लाखोनी आणि एकत्र काम करून स्वतःच्या मेहनतीने घाम गाळून बाबा आम्ही चांगलं ठेवायला बघतोय, तर ह्याच्यात तुमचा विरोध नसलाच पाहिजे. मेन म्हणजे
Chhatrapati Shivaji Maharaj म्हटलं की सगळ्यात पहिला मनात काय येतं?
प्लॅनिंग. प्रत्येक गोष्ट प्लॅनिंगने शक्य होऊ शकते. किती अवघड गोष्ट असली तरी प्लॅनिंग केलं तर त्या गोष्टीचं एक्झिक्युशन हे व्यवस्थित होऊ शकतं.
स्वराज्य.
त्यांचं रयतेविषयीचं प्रेम, कारण त्यांनी बारीक बारीक गोष्टीचा विचार करून शेतकऱ्यांचा, गरिबांचा जात न बघता त्यांना सगळ्यांना सपोर्ट करणे.
महाराजांबद्दलच्या तुमच्या भावना?
बाबतीत मी काय बोलू आता, की असं बोलताना सुद्धा माझं मन भरून येईल एवढंच मी सांगेन. प्रत्येकाच्या मनात भावना तर आहेतच. आपण राहतो आपल्या स्वराज्यामध्ये, त्यामुळं आपल्या मनात ही भावना कायम राहणार आहे. जवळ चंद्र सूर्य तवर हे नाव सुद्धा पण कायम राहणार आहे. आपलं नशीब चांगलं आहे की आपण Maharashtra मध्ये जन्माला आलोय आणि आपल्याला असा देव मिळालाय.
माझं दैवतच आहे ते. मला प्रतिमा त्यांची दैवत म्हणूनच ठेवायची आहे, कारण त्याच्याकडून भरपूर काही शिकायला भेटले मला.
बऱ्याचशा गोष्टी आहेत. नीतिमत्ता, कर्म, आपण जे कर्म करतोय त्याच्याबद्दल असलेला प्रामाणिकपणा, उद्दिष्ट तेव्हा साध्य होतात जेव्हा प्रामाणिकपणा असतो.
Chhatrapati Shivaji Maharaj जर आज असते तर?
ह्या काळात आता एक बलात्कार झाला तर त्या गोष्टीला न्याय मिळण्यासाठी किती वेळ जातो. तोच जर आज महाराज असते तर असं काही त्यांच्यासमोर घडलं असतं तर हे न्याय मिळायला एवढा वेळ लागला नसता, त्यांचा त्याच ठिकाणी न्याय दिला असता आणि चौरंग केला असता त्यांचा.
वाईट वाटतं या गोष्टी सांगताना मला की खूप नाराज असले असते. कोणीतरी जातीवरनं, कोणीतरी धर्माविषयी बाबा एकमेकांशी द्वेष करतायत आणि एकमेकांशी भांडतायत आणि माझा हा झेंडा, माझा तो झेंडा ह्याच्यावरनं वाद घालतायत. ते ह्या गोष्टीच्या बाबतीत खरंच खूप नाराज असले असते ते.
आज आपला देश वेगळ्याच ठिकाणी असता, सगळीकडं इक्वॅलिटी पाहायला भेटली असते आपल्याला.
ते आजच्या प्रमाणेच अपग्रेडेड असते. त्यांच्याकडे आजची आधुनिक टेक्नॉलॉजी असती, पण त्यांचे विचार हे मात्र निरंतर आहेत. आज जरी ते आपल्यात नसले तरी ते त्यांच्या विचाराच्या स्वरूपात ते आज आपल्यातच आहे.
महाराजांचा इतिहास आजच्या पिढीपर्यंत जर पूर्ण पोहोचवायचा असेल तर काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
डिजिटल सद सगळ्यात बेस्ट सोर्स आहे सध्या, कारण प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. ज्याच्याकडे एक टाईमचं अन्न नाही आहे त्याच्याकडे पण आज मोबाईल आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं डिजिटली जेवढं फास्ट जेवढा फास्ट जाईल तेवढं दुसरं कुठलं माध्यम नाही आहे.
फिफ्थ स्टँडर्डच्या नंतर इतिहास शिवाजी महाराजांचा दिला पाहिजे अजून स्टडीमध्ये, इतिहासाच्या बुक्समध्ये वगैरे.
आपल्या पिढीला पण कळायला पाहिजे आणि पुढच्या पण पिढीला आपण इतिहास हा सांगितलाच पाहिजे.
बालवाडीपासून म्हणा ते बारावी तेरावीपर्यंत पाहिजेलच इतिहास. त्यात मग एकतर इतिहास आपला काही सा-, एक साध्या पुस्तकावर एकाच वर्गात होईल एवढं सुद्धा नाहीये. तो अखंड तुम्ही अख्ख्या अ, कॉलेजपर्यंत जरी घे- घेतला सब्जेक्टमध्ये तरी तो न पूर्ण एवढाच आहे. त्यामुळे त्यातून बरेचसे लहानपणापासून मुलांना शिकवून मिळते.
आत्ताची जी शिवजयंती होते ती पारंपरिक पद्धतीनं बऱ्याच कमी ठिकाणी होते आणि डीजेवरती बऱ्याच जास्त ठिकाणी होते. त्याच्यावरती तुझं काय मत आहे?
पारंपरिक पद्धतीनं कमी आणि डीजे आणि नाच दंगा जास्त दिसतो आपल्याला, पण असं नाही झालं पाहिजे. शिवजयंती साजरी झालीच पाहिजे. फक्त असं वाटतंय की पारंपरिक पद्धतीने झाली तर अजून उत्तम होईल.
डीजेवर शिवजयंती करू नये हे माझं मत आहे. कारण डीजे लावला तरी नाही म्हणलं तर ड्रिंक्स करून येतो. त्यांच्या इथं ड्रिंक्स वगैरे करून शिवजयंती करण्यापेक्षा आपण पारंपरिक पद्धतीने शिवजयंती केलेली कधीही चांगली.
महाराजांच्या गडांची अवस्था काय आहे?
फार बिकट आहे, कारण मी काही दिवसांपूर्वी पद्मदुर्गावर गेलो होतो, किल्ले पद्मदुर्गावर. अक्षरशः तोफा या पाण्यात समुद्रात वाहत वाहताना दिसत आहेत मला.
बिकटच आहे, कारण का तर आता आपण गडावर फिरायला गेलो तर आपण भरलेल्या बाटल्या घेऊन जातोय वर प्लास्टिकच्या, पण मोकळ्या आणत नाही खाली.
बुरुज वगैरे काय थोडंसं ढासळले किंवा काय झाले त्यातही आपण असलं पाहिजे. कारण की Maharashtra मध्ये आपले जेवढे पण गड आहेत ना, सगळ्यात जास्त पर्यटन स्थळ आपले गड किल्ले बघायला येतात. ह्यातनं मला एक नेहमी गोष्ट अशी दिसते की नुसतंच शिवभक्तांसाठी हे गड किल्ले नाही आहेत. एकतर हे अं, वयाच्या दहा वर्षापासून ते ऐंशी वर्षाच्या माणसांपर्यंत बघण्यासारखी गोष्ट आहे ही. त्यासाठी तिथली सुधारणा व्हायला पाहिजे.
गड किल्ले संवर्धनासाठी प्रशासनानं काय केलं पाहिजे?
प्रशासनानं लक्ष देऊन काम केलं पाहिजे, कारण जर आम्ही ग- गड संवर्धन करायचं म्हटलं तर परवानगी काढायला आपल्याला किती वेळ जातो, परवानगी लवकर मिळत नाही. पण त्यांनी पण लक्ष देऊन काम केलं पाहिजे आणि गड संवर्धन चांगले ठेवले पाहिजे, म्हणजे गड सगळे चांगले ठेवले पाहिजेत.
गडकिल्ले सद संवर्धनावाल्यांना साधा दगड इकडे तिकडे करायचा असला तरी त्यांना लेटर लिहावं लागतात, खूप खूप कष्ट घ्यावं लागतात. त्यां त्या लोकांसारखं कष्ट कोणी घेत नाही आणि तरी त्यांच्या पदरात निराशाच पडते.
बऱ्याच वेळा बघायला भेटतंय, आंदोलनं करायला लागतात या गोष्टीसाठी. काय प्रशासनाच्या विरोधात आंदोलन कशासाठी? बाबा आम्ही जर आता एवढं शिवभक्त एवढे एकत्र येत आहेत लाखोनी आणि एकत्र काम करून स्वतःच्या मेहनतीने घाम गाळून बाबा आम्ही चांगलं ठेवायला बघतोय, तर ह्याच्यात तुमचा विरोध नसलाच पाहिजे. मेन म्हणजे
आपण एक नागरिक म्हणून गड संवर्धनासाठी काय केलं पाहिजे?
खाणं बिणं जे नेताय ना, बाटल्या बिटल्या या वर फेकून नका येऊ. त्यासोबत एक गार्बेज बॅग खिशात बसते आपल्या, ती गार्बेज बॅग रिकामी घेऊन जावं जाताना. chhaava वगैरे काय असेल ते प्लॅस्टिकच्या बाटल्या वगैरे असतात वगैरे, स्वतःच्या पण त्यात भरा, दुसऱ्याने टाकलेलं बी त्यात भरा आणि येताना फक्त घेऊन या.
गड स्वच्छ ठेवला पाहिजे. आपण जे काही खाऊ घेऊन जातोय, प्लास्टिकच्या बॅग असू दे, बाटल्या असू दे, त्या परत आपण बॅगेत घालून परत खाली आणल्या पाहिजे. एवढं छोटं काम तरी करू शकतोय आपण.
संवर्धन संस्था आहे त्यात हातभार लावला पाहिजे.
ग आपल्या एवढी जबाबदारी आता आहे की ती गड किल्ले सुरक्षित ठेवायचे आहेत आणि सांभाळायचे आहेत फक्त.
ज्या गडकिल्ल्यांवरती आपल्या मावळ्यांनी रक्त सांडलं त्या गडकिल्ल्यांवरती आज भरपूर प्रमाणात अतिक्रमण होते, याबद्दल तुमचं काय मत?
तर साधा एक दगड इकडे तिकडे करायचा असला तरी पुरातत्व विभाग हे सतरा परवानगी विचारतात, पण जे अतिक्रमण होतंय त्याला एकही म्हणजे त्यांना ठाव ठिकाणाही नसतो की कुठे आक्र अतिक्रमण झालंय, काय झालंय. मी बरेचसे किल्ले पाहिलेत आणि माहिती नाही कुठून आले एवढे अतिक्रमणं. भयंकर अतिक्रमणं झाली आहेत, ती काढली पाहिजे शासनाने.
अतिक्रमण हे कोणीही जरी करत असेल ना, त्यांनी पहिलं तर केलं नाही पाहिजे तिथं. ज्यांचे बाबा गावामध्ये घरे आहेत, ती लोकं आपल्याला खायला वगैरे वर घेऊन जातात. स्वतः एवढं पाण्याच्या बाटल्या वगैरे घेऊन जातात खायला. त्यांना तेवढ्यापुरतं फक्त श- दुकानं वगैरे लावायला, पण त्यांनी पण आहे ना त्याचा चुकीचा हे नाही केला पाहिजे. का म्हणजे पारच मग आमचंच आहे आणि आम्ही कसंही करू नाही का इथं ना, आम्ही कुठेही कचरा टाकू, असं केलं नाही पाहिजे. त्यांना एक जाणीव असली पाहिजे की आपण बाबा शिव शिवभक्त सगळ्या लोकांसाठी आपण वर येत असतो. एक रिस्पेक्टफुली त्यांनी त्यांचा व्यवसाय केला पाहिजे आणि आपण पण त्यांचा रिस्पेक्ट करून बाबा तो काय कचरा वगैरे असेल तो खाली आणला पाहिजे. आणि त्यांनी जास्त उलट ह्या गोष्टीसाठी सहकार्य केलं पाहिजे की ते तिथं असतात वर, तर त्यांनी बाबा लक्ष ठेवलं पाहिजे पहिलं तर, की बाबा आमच्या इथल्या शॉपमधलं तुम्ही कचरा बाबा इथंच टाका, आम्ही इथनंच घेऊन जाणार, घेऊन नका जाऊ कुठं कुठं टाकू नये, हे त्यांनी कंपल्सरी सांगितलं.